फायनलचा फेरा सुटला आणि स्क्रीनवर फक्त होली लँड दिसतंय, लक्ष द्या. लढत चालू आहे. कोण होतंय QURTER फायनल मध्ये? प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पंचम, सहावा आणि सातवा क्रमांकाचा मानकरी. लढत लढत आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. गाड्या पळाल्या पाच, परमिशन फक्त एकानच घेतली होती. पंच रुपेश, सगळे निकाल नंतर द्यायचेत आपल्याला, त्यामुळं स्क्रीनवर निकाल दाखवू नका. आता फायनल लावून घ्या आणि फायनलच्या गाड्या सुटण्यासाठी सज्ज होत आहेत. सुट्टी.